तर मित्रांनो, ह्या स्टोअरमध्ये तुम्ही व्हिजिट मारला ना तर अक्षय नावाचा मित्र तुम्हाला इकडे भेटेल. म्हणजे ह्याला ह्या प्रोडक्टबद्दल, इकडे जे जे प्रोडक्ट सगळ्याबद्दल माहिती आहे, तर ह्या ऑफरबद्दल आपल्याला सांगेल. तर मित्र, काय कशी ऑफर इकडे, कधीपर्यंत ऑफर आहे?
ही हॅपी होम्स मध्ये ऑफर तुम्हाला 20 तारखेपासून ते 5 मे पर्यंत भेटणार.
आणि हा एक मित्रांनो एक सुंदर कॅमेरा मला दिसला, हा बघा, सुंदर शिवाजी महाराजांची फोटो फ्रेम आहे. इकडे आपली बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती आहे इकडे समोर, हे बघा ब्लॅक कोटमध्ये. तर मित्रांनो, हे जे तुम्हाला हातामध्ये दिसतंय हे ग्रास कटिंग आहे, स्पेशली ग्रास कटिंगसाठी यूज करणार. हँडी आहे प्रॉपर, तुम्ही एकदम प्रॉपर पद्धतीने ग्रास कटिंग करू शकता. हे बघा, इकडे एक सुंदर मला एक यंत्र box.
Check the mic and make sure it sound right, boy.
मित्रांनो, चला सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, मी आहे Suyog Mahadik, तुमचा Marathi YouTuber. Goregaon West, Goregaon east station. चलो बाय. तर मित्रांनो, हे गोरेगाव वेस्टचं स्टेशन आहे, ते बघा तिकडे गोरेगाव वेस्ट मध्ये उत्सव हॉटेलला तुम्हाला यायचं आहे. मित्रांनो, गोरेगाव स्टेशन पासून 10 मिनिट वॉकिंग डिस्टन्स वर आहे हे शॉप. तर हे तुम्ही बघू शकता, हे गोरेगाव वेस्टचं मार्केट आहे, ठीक आहे. आणि हे तुम्हाला हे अशी एक बिल्डिंग दिसेल समोर, आणि इकडे लेफ्ट साईडला एक लॉर्ड्स कॉलेज आहे. लॉर्ड्स कॉलेजच्या थोडं बाजूलाच आहे शॉप. आणि आज संडे आहे, मी थोडं लवकर निघालो, त्याच्यामुळे तुम्हाला हे क्राऊड कमी दिसतं. संध्याकाळी 6, 5:30, 6च्या दरम्यान या मार्केटमध्ये क्राऊड जास्त असते. मित्रांनो, तुम्ही चालत आलात ना तुम्हाला असा काही रोड लागेल इकडे. आणि हे समोर तुम्हाला दिसतं ना, हे उत्सव हॉटेल आहे. उत्सव हॉटेलच्या राईट साईडला ना हे शॉप आहे, तुम्हाला दाखवतो. इथे समोर एक प्युअर फ्रेग्रन्सचं शॉप आहे. आणि हे बघा, हे रोडच्या लेफ्ट साईडला, मी ॲक्च्युली आलो तिकडून, थोडं पुढे गेलेलो, तर हे तुम्हाला वरती दिसतं हॅपी होम म्हणून, ठीक आहे. हे ते शॉप आहे. तर आपण जाऊया आतमध्ये, विचारूया. ओके, तर मित्रांनो, मी त्या शॉपमध्ये आतमध्ये आलेलो आहे. तर हा शॉप आहे अशा प्रकारे, जो इंटरनेटमध्ये म्हणजे इंस्टाग्रामच्या पेजवर व्हायरल झालेला, म्हणजे खूप व्ह्यूज आलेले, तर भरपूर व्ह्यूज आलेले. तर त्या शॉपमध्ये मी आहे आतमध्ये, ठीक आहे. तर हा बघू शकता शॉप पाठीमागे. तर आज आपण एक्सप्लोर करूया आतमध्ये काय काय प्रोडक्ट्स आहेत ह्या लोकांकडे, ठीक आहे. प्राइस काय यांच्याकडे, आणि युनिक प्रोडक्ट भरपूर आहे. जसे मी एक मसाजर बघितलेला, हँड मसाजर. तर एक्सप्लोर करायला सुरू करूया मित्रांनो. तर ह्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, ठीक आहे. तर आपण सुरू करूया एक्सप्लोर करायला. हा बघा शॉप असा आहे आतमध्ये दिसायला, ठीक आहे. तर यांचे गिफ्ट प्रोडक्ट पण आहेत, मल्टिपल प्रोडक्ट्स काय आहेत ते आपण जाणून घेऊया. तुम्ही हे बघू शकता, हे किचन्स आहेत जे आपण बाईक्सला वगैरे आपण यूज करू शकतो. हे सगळे तुम्हाला 99 रुपीजला भेटून जातील. हे बघा किचन्स. आणि हे सगळे ब्रँड्स आहेत, जसे निंजा वॉरियर्स पॉपे म्हणून ब्रँड आहे. तर ह्या लोकांनी एक स्टँडीज लावलेली आहे. सगळे 99 रुपीजला तुम्हाला भेटून जातील हे किचन्स.
मित्रांनो, तुम्ही जसं एंट्री घेणार ना आतमध्ये एक ऑफर आहे. तर मित्रांनो, हे स्पीड व्हील आहे समोर, ठीक आहे. तर ही ऑफर लागलेली, ही ऑफर आपण फर्स्ट ही ऑफर एक्सप्लेन करून घेऊया. ह्याचा फंडा काय, ऑफरचा यूज काय आहे, काय इकडे लावलं ते आपण समजून. तर मित्रांनो, ह्या स्टोअरमध्ये तुम्ही व्हिजिट मारला ना तर अक्षय नावाचा मित्र तुम्हाला इकडे भेटेल. म्हणजे ह्याला ह्या प्रोडक्टबद्दल इकडे जे जे प्रोडक्ट सगळ्याबद्दल माहिती, तर ह्या ऑफरबद्दल आपल्याला सांगेल. तर मित्र, काय कशी ऑफर इकडे, कधीपर्यंत ऑफर आहे?
ही हॅपी होम्स मध्ये ऑफर तुम्हाला 20 तारखेपासून ते 5 मे पर्यंत भेटणार. 20 एप्रिल ते 5 मे असं तुम्हाला एक स्पिन भेटणार. प्रत्येक परचेसच्या अंदर, बिलिंगच्या अंदर तुम्हाला एक स्पिन भेटणार. जर तुमचा स्पिन हे फ्री परचेसवर आला तर तुम्ही जे काही परचेस केले असेल ते तुम्हाला फ्री होऊन जाणार.
ओके,
आणि जर फ्री किचनवर आला तर तुम्हाला एक फ्री किचन भेटणार.
अच्छा, ओके
आणि फ्री बॉबल हेडवर आला तर तुम्हाला एक फ्री बॉबल हेड भेटणार. असं आहे.
ओके. आणि कधीपर्यंत व्हॅलिड आहे ऑफर?
5 मे पर्यंत आहे, 20 एप्रिल ते 5 मे.
मग 5 पेच्या नंतर परत पुन्हा सुरू करणार आहात तुम्ही की ही म्हणजे असं?
ते ऑफर जसं जसं नवीन येत राहतील ना सर, तेव्हा ते अपडेट होईल तुम्हाला इंस्टाग्रामवर.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा, welcome sir.
Thank you, thank you माहिती दिल्याबद्दल मित्र, thank you. मित्रांनो, ॲक्च्युली ह्याने एक ती ऑफर ह्याला ॲप्लिकेबल आहे कस्टमर, त्याने बिल फिरवलं आहे. तर बिलवर आलेलं आहे काय आहे ते बघूया. Okay, better luck next time आले. अच्छा, ओके. तर मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता, हे सगळे प्रोडक्ट्स आहेत. हे सगळे तुम्हाला हे गणपतीचे सगळ्या मूर्तीज आहेत इकडे.
Penguin आहे, पेंग्विन.
हे बघा, एक सुंदर गणपतीची मूर्ती आहे इकडे. हे सगळं ही एक गणपतीची इकडे एक मूर्ती आहे. तर असे देवाचे पण तुम्ही गिफ्टसाठी जर तुम्हाला कोणाला गिफ्ट करायचं असेल तुम्ही यूज करू शकता. मित्रांनो, इकडे 50% ऑफ आहे ह्या प्रोडक्ट्सवर. तुम्ही बघू शकता समोर 50% ऑफ आहे हे प्रोडक्ट. बघा, इकडे पण 50% ऑफ्स आहेत. हे सगळे आर्टिफिशियल प्लांट्स आहेत ते वरती 50% ऑफ आहे इकडे पण. आणि तुम्ही वरती बघू शकता ना, सगळे देवाच्या फ्रेम्स आहेत, सुंदर देवाच्या फ्रेम्स आहेत वरती. ओके, तर मित्रांनो, वरती तुम्हाला हे देवाचे फ्रेम्स दिसतात ना, हे 1899 पर्यंत तुम्हाला भेटून जातील. और यहाँ पे ये सारा 50% डिस्काउंट आहे हे.
50% डिस्काउंट, हे पण 50% डिस्काउंट आहे.
ओके, हे पण 50% डिस्काउंट आहे टोटल. ओके, तर मित्रांनो, हे ते प्रोडक्ट आहे जे इंस्टाग्रामवर भरपूर व्हायरल झाले. ओके, तर मित्रांनो, हे ते प्रोडक्ट आहे, हे प्रोडक्ट आहे जे मसाजर आहे. हे बघा, हे तुम्ही हाताला लावू शकता. तर हँड मसाजर एक आहे आणि वरती एक या ऊपर ये मसाजर है.
ये मसाजर का ये मशीन है, बटरफ्लाई मसाजर है.
ओके, तो इसको बटरफ्लाय, ह्याला बटरफ्लाय मसाजर आपण बोलतो, ठीक आहे. तर हा मित्र लावून दाखवतोय. हे चार्जरवर कसं बॅट
हे चार्जर आहे.
मसाजर. आणि प्राइस काय बोलत, फक्त तुम्हाला 49 रुपीजला भेटून जाईल हे मसाजर आहे.
आणि याच्यात 8 मोड्स भेटणार तुम्हाला. 8 मोड, 8 वेगवेगळे मोड भेटणार. ह्याच्यात बीट मोड आहे, मसाज मोड आहे, असे बरेच 8 मोड आहेत.
ओके ओके ओके
आणि फक्त किंमत 49 रुपये.
ओके, सगळे मोड्समध्ये तुम्हाला 49 रुपीजमध्ये हा प्रोडक्ट भेटून जाईल. मित्रांनो, हा बघा मोबाईल स्टँड, मोबाईल ठेवू शकता तुम्ही याच्यावर. ह्याची प्राइस आहे 79 रुपीजला तुम्हाला फक्त भेटेल. मोबाईल स्टँड आहे. आणि हा इकडे कॅक्टस आहे, हा एक कॅक्टस आहे इकडे. ह्याची प्राइस आहे मित्रांनो तुम्हाला इकडे भेटून जाईल 419मध्ये तुम्हाला इथे भेटून जाईल. दिसतो ना, हा टच लॅम्प आहे, टच केल्यावर तो लॅम्प ऑन होणार. तर मित्रांनो, हा टच लॅम्प तुम्हाला 559मध्ये भेटून जाईल.
आणि हा एक मित्रांनो एक सुंदर कॅमेरा मला दिसला डिस्प्लेवर ठेवलेला. याची प्राईस 1289 आहे, 1289. हा बघा, तुम्हाला दिसतं ना, हे वॉटर बॉटल्स आहेत, हे खाली आपले टी मग, चायचे मग्स. तर एक वॉटर बॉटल मला युनिक वाटली. ह्याची प्राईस आहे मित्रांनो 499ला तुम्हाला ही वॉटर बॉटल पडेल, 499 रुपीजला पडेल वॉटर बॉटल. सुंदर आहे, अशा मल्टिपल्स डिझाईन्स आहेत त्यांच्याकडे. बघा, एक व्हाईटमध्ये आहे, परत हा एक कलर आहे यांच्याकडे. तर डिस्प्ले केलेला आहे लोकांनी इकडे. आर्टिफिशियल प्लांट्स आहेत आणि ह्याची प्राईस तुम्हाला भेटून जाईल मिनिमम 429, म्हणजे 400 प्लसच्या रेंजमध्ये तुम्हाला हे सगळे प्लांट्स इथे भेटून जातील. हे सगळे ह्या लोकांना डिस्प्ले केले तिकडे. हे मित्रांनो वॉटर फाउंडर आहे आणि ह्याची प्राईस 1099ला तुम्हाला पडेल. हा वॉटर पावडर खूप छान आहे, इलेक्ट्रिकवर चालतो. ओके, तर मित्रांनो हे एक पेपरशिप वॉटर आहे, 479 रुपीजला तुम्हाला भेटून जाईल. पेपरशिप वॉटर आहे, सुंदर आहे. गिफ्ट सेट म्हणून तुम्ही यूज करू शकता. माझ्या एका व्हिडिओमध्ये तुम्ही हे बघितलं असणार. सेम इकडे पण भेटून जाईल. मित्रांनो हे एक 1039मध्ये तुम्हाला पडेल हॅपी होम्स बिग रॉकेट. हे तुम्ही गिफ्ट सेट म्हणून घरी यूज करू शकता. एक ॲक्च्युली ह्या लोकांनी इथे रिसेप्शनलाच ठेवलेला आहे, ठीक आहे. ओके, तर मित्रांनो वरती तुम्हाला एक दिसते शिवाजी महाराजांची मूर्ती, ठीक आहे. 1299ला तुम्हाला ही फ्रेम पडेल. तसे मल्टिपल्स इकडे ह्या लोकांनी फ्रेम्स आहेत, फोटो फ्रेम्स आहेत. तर नक्की या स्टोअरमध्ये या, व्हिजिट मारा, तुम्हाला कमी रेंजमध्ये प्रोडक्ट्स भेटून जाते. सुंदर गणपतीच्या मूर्तीज आहेत, छोटी मूर्ती आहे छोट्या साईजमध्ये, मोठ्या साईजमध्ये पण आहेत, त्याच्याहून जास्त मोठ्या साईजमध्ये आहेत. तर एक मी एक रॅन्डम तुम्हाला प्राईस सांगतो. ह्याची जी प्राईस आहे ती 1429 प्राईस आहे मित्रांनो. मित्रांनो ही एक मूर्ती आहे, ह्याची मी तुम्हाला प्राईस सांगतो. या मूर्तीची प्राईस ही तुम्हाला 169 रुपीजला भेटून जाईल. तर अशा मल्टिपल मूर्तीज आहेत इकडे. ही एक सुंदर मूर्ती मला इकडे दिसली, बघा ही वाली. याची प्राईस तुम्हाला 209ला ही मूर्ती भेटून जाईल. सुंदर मूर्ती, ऑफकोर्स मला पर्सनली या सगळ्या मूर्तीच आवडल्या. तर तिथे एक सुंदर एक गाईची मूर्ती आहे, याची प्राईस आहे मित्रांनो 309. 309ला तुम्हाला एक गाईची मूर्ती पडून जाईल. तर मित्रांनो हे सगळे सॉफ्ट टॉयज आहेत, हे एलिफंट मधले सॉफ्ट टॉयज आहेत. तर मित्र प्राईस सांगेल, याची प्राईस आहे 449ला तुम्हाला हा पडून जाईल.
449 आहे.
मित्रांनो हे सगळे ॲनिमे कॅरेक्टर्स आहेत, ठीक आहे. तर ह्याची प्राईस आहे 669ला तुम्हाला पडून जाईल. परत हे वरती पण हे सगळे कॅरेक्टर्स आहेत इकडे.
तुम्हाला हे एक दाखवतो, मला 809ला पडून जाईल. आणि ह्या सगळ्या प्रोडक्टवर 50% ऑफ आहे, म्हणजे तुम्ही कॅल्क्युलेशन करा 809 म्हणजे तुम्हाला हाफ प्राईस होऊन जाईल एका प्रोडक्टमध्ये. सुंदर शिवाजी महाराजांची फोटो फ्रेम आहे. तर ह्या फोटो फ्रेमची प्राईस तुम्हाला 1889ला पडून जाईल. 1889ला हे फोटो फ्रेम पडून जाईल. अशा मल्टिपल फोटो फ्रेम्स आहेत तिकडे, खाली पण इकडे ह्या लोकांनी ठेवलेत. आणि हे वॉचेस आहेत इकडे, मल्टिपल वॉचेस आहेत मल्टिपल कलर्समध्ये. तर हा एक वॉच तुम्हाला मी दाखवतो, याची प्राईस आहे 339, 339 रुपीजला तुम्हाला पडून जाईल. आणि इकडे सगळे परफ्युम्स आहेत. तर मित्रांनो हे सगळे बुद्धाचे मूर्तीज आहेत तिकडे, हे वरती तुम्ही बघू शकता. 2489 प्राइस रेंज आहे एकाची, मी इथे बघितली 2489 प्राइस आहे. आणि मित्रांनो हे सगळे तुम्हाला 49ला तुम्हाला हे पडून जातील. तर तुम्ही इकडे बघू शकता स्नूपी, नॅरुटो, ॲव्हेंजर्स, ठीक आहे. परत ते पॉकेमॉन इकडे आहे, असे मल्टिपल कॅरेक्टर्स आहेत इकडे. आहे ट्रॅन बॉल. ओके मित्रांनो, हे जे तुम्हाला हे बॉटल्स छोट्या छोट्या दिसतात, सगळे मॅसेज लेटर बॉक्स आहेत. तर तुम्ही व्हॅलेंटाईन्स डेजला वगैरे तुम्ही यूज करू शकता. तर याची प्राईस आहे 39 रुपीज. तर मित्रांनो हे पण सगळे हे बुद्धाचे स्टॅच्यूज आहेत इकडे. तर मित्रांनो तुम्हाला 4चा सेट भेटेल आणि मला प्राईस जी इकडे दिसते 439 रुपीज प्राईस आहे, ठीक आहे. ह्याची एक तुम्ही बघू शकता 139 बुद्धाचे स्टॅच्यूज आहेत, 139 रुपीजमध्ये तुम्हाला पडेल. इकडे खाली पण आहेत बुद्धाचे फोटोज आहेत, म्हणजे मूर्तीज आहेत इकडे. तर मला याची एकाची प्राईस 819, ह्या मूर्तीची प्राईस मला 819 रुपीज आहे इकडे दिसते. इकडे आपली बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती आहे इकडे समोर, हे बघा ब्लॅक कोटमध्ये. ह्याची प्राईस 1169 आहे. हा बघा ह्या मूर्तीची 1169 रुपीज प्राईस आहे. परत त्याच्या पाठीमागे अजून एक मूर्ती आहे बाबासाहेब आंबेडकरांची, ह्याची प्राईस आहे 919. परत तुम्ही इकडे बघू शकता सुंदर मोराची मूर्ती आहे. ॲक्च्युली या लोकांनी एक सगळे मोर आहेत इकडे. 39 रुपीज प्राईस आहे. परत एक पाठीमागे एक छोटी छोटी मोराची एक मूर्ती आहे, सुंदर दिसते एकदम दिसायला पण डिस्प्ले. ओके, तर ह्याची पण एक तुम्हाला एक प्राईस सांगतो, ह्याची प्राईस आहे 909. आणि इकडे एक ह्या लोकांनी डिस्प्ले केलं, जे अयोध्या मंदिर जे आहेत ना, भरपूर प्रकारचे मंदिराचे ह्या लोकांनी इकडे एक प्रोडक्ट विकण्याचा प्रयत्न केला. जसं तुम्ही बघू शकता इकडे एक श्रीराम मंदिर आहे, परत इकडे एक श्रीराम मंदिर अयोध्या आहे. तर तुम्हाला एकाचे मी प्राईस सांगतो, 419 प्राईस आहे, म्हणजे 400च्या रेंजमध्ये प्राईस आहे याची. इकडे एक सुंदर मला एक यंत्र बॉक्स दिसलाय मित्रांनो, ह्या लोकांनी खालीच डिस्प्ले केलाय, त्याच्यामध्ये लिहिलंय वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा. तर यंत्र बॉक्स आहे मित्रांनो, ह्याची प्राईस आहे 689, सुंदर एकदम आहे.
619 मध्ये तुम्हाला पडून जाईल. हे इकडे बघू शकता, हे सगळे गिफ्ट सेट आहेत, युनिक गिफ्ट सेट आहेत. ठीक आहे, तर एक रॅन्डम तुम्हाला इकडे एक उचलून दाखवतो. ही तुम्हाला एक कार दिसते, याची प्राइस आहे 1349. एक सुंदर कार आहे ॲक्च्युली, एकदम ग्रीन कलरमध्ये. 1349 याची प्राइस आहे. परत एक सिमिलर इकडे एक दुसरी एक कार आहे इकडे, याची पण 1349 प्राइस आहे. परत हे सगळे फोटो फ्रेम्स आहेत इकडे. हे बघा, हे तुम्ही गिफ्ट सेट म्हणून यूज करू शकता. तर मित्रांनो, हे जे तुम्हाला समोर दिसतं ना, हे फ्लॉवर वॉस्ट आहे. ठीक आहे, तर एकाची प्राइस आहे 1349. ओके, तर हे सगळे फ्लॉवर वॉस्ट आहेत इकडे, ह्याची पण 1349 प्राइस आहे. ओके, तर मित्रांनो, इकडे एक युनिक प्रोडक्ट मला ॲक्च्युली ह्या लोकांनी डिस्प्ले केलेलं आहे. ठीक आहे, तर ह्याला बोलतात सोलार सेन्सर लाईट आहे. ठीक आहे, ही ॲक्च्युली जो सूर्यप्रकाश जो असतो ना, ह्याच्यावर ह्याची चार्जिंग होते. तर मी इकडे हात ठेवतोय, तुम्हाला एक डेमो दाखवतो. हे बघा, इकडे हात ठेवला तरी चालू होणार. म्हणजे जर लाईट्स वगैरे गेली असेल घरी तर तुम्ही त्यावेळेस ह्याचा यूज करू शकता. आणि ह्याची प्राईज आहे 889 रुपीज ह्याची प्राईज आहे मित्रांनो. हे बघा, मी जसं हात ठेवतो ना ती लाईट चालू होते, हात काढला तर लाईट बंद होते. तर हा एक सोलार सेन्सर लाईटचा ह्या लोकांनी एक ह्या प्रोडक्टवर तो फंडा यूज केलेला आहे. म्हणजे युनिक मला इकडे एक बघण्यात आलं आहे. तर मित्रांनो, हे एक समोर ह्या लोकांना डिस्प्ले केले जॅग्वार्स आहेत. हे मल्टिपल कलर्समध्ये जॅग्वार्स आहेत. ठीक आहे, जॅग्वार्स आहेत मित्रांनो मल्टिपल कलर्समध्ये. आणि पाठीमागे गणपतीची पण मूर्तीची फ्रेम्स आहेत छोट्या छोट्या. तर मी ह्याची एक रॅन्डम प्राईस सांगतो तुम्हाला. ह्याची प्राईस आहे मित्रांनो, एकाची एक उचलून सांगतो मी तुम्हाला, 409. ह्याची 409 प्राईस आहे. 579 रुपीजला पडेल मित्रांनो, 579. आणि हे एक मोठं जॅग्वार आहे इकडे. ओके, तुम्हाला 2700 रुपीजला पडेल हा जो मोठा जॅग्वार इथे दिसतोय. तर हा एक सुंदरसा डिस्प्ले केला लोकांनी. हे जे तुम्हाला इकडे सगळे प्रोडक्ट दिसतात ना, हे ह्या लोकांनी डिस्प्ले केला, त्याच्यावर 50% ऑफ आहे. जी ॲक्च्युली म्हणजे जी फुल प्राईस असणार त्याच्यावर 50% ऑफ आहे. काही घ्या इकडे, काही उचला तुम्ही, तुम्हाला 50% डिस्काउंटमधून भेटून जाईल. सेम ऑफर इकडे पण ॲप्लिकेबल आहे ह्या प्रोडक्टवर. 50% डिस्काउंट आहे मित्रांनो. कुठलंही प्रोडक्ट उचला त्याच्यावर 50% डिस्काउंट तुम्हाला भेटून जाईल. हाफ प्राईस होऊन जाईल, एकदम हाफ प्राईस. इकडे जे डिस्प्ले केलेले आहेत ना, हे सगळे होम अप्लायन्स आहेत. त्याच्यामधलं एक रॅन्डम तुम्हाला मी प्रोडक्ट उचलून दाखवतो जे मला पर्सनली आवडले. हे जे तुम्ही बघताय ना व्हाईट कलरमध्ये, हे तुम्ही ओळखलं असणार, तर ओळखलं नसेल तर मी तुम्हाला सांगतो, हे तुम्ही किचनवर काही भाजी वगैरे, टोमॅटो वगैरे कापण्यासाठी त्याचा यूज करू शकता. आजी एकदम क्वालिटी मला बेस्ट वाटते. ओके, तर मित्रांनो, हा तुम्हाला 179 रुपीजला भेटून जाईल. हा एक फ्रेग्रन्स टाईप आहे, ठीक आहे. ह्याची पण 149 रुपीज प्राईस आहे. हा तुम्ही फ्रीजमध्ये, जर फ्रीजमध्ये वास वगैरे येत असेल तर तिकडे ठेवलात ना तर या स्मेलने तो वास निघून जाईल. तर ह्याची प्राईस आहे 149. तर मित्रांनो, हे जे तुम्हाला हातामध्ये दिसतंय हे ग्रास कटिंग आहे, स्पेशली ग्रास कटिंगसाठी यूज करणार. तर ह्याची प्राईस आहे 299 मित्रांनो. एकदम एक हँडी आहे प्रॉपर, तुम्ही एकदम प्रॉपर पद्धतीने ग्रास कटिंग करू शकता. हे बघा, तर एक ग्रास कटिंग प्रोडक्ट आहे मित्रांनो, 299 मध्ये तुम्हाला भेटून जाईल. हे बघा, हे अशा प्रकारे हे पॅकिंग आहे याची, 299 प्राइस आहे. हे बघा, वरती लिहिले 299. ओके, तर मित्रांनो, हे जे प्रोडक्ट आहे 399 रुपीजला प्रोडक्ट आहे. ह्याची ॲक्च्युली हे प्रोडक्ट आहे फिश पॅन म्हणून ह्याला बोलू शकतो, म्हणजे तुम्ही फिश वगैरे आपण पकडण्यासाठी ह्याला यूज करू शकतो. ओके, तर मित्रांनो, मी माझा व्हिडिओ इकडे एंड करतो. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. तर ह्या मित्राने मला भरपूर सपोर्ट केला. तर नाव काय बोललास?
अक्षय.
ओके, अक्षय नाव आहे याचं. जर तुम्ही या शॉपमध्ये आलात ना, ह्याला भेटा नक्की, म्हणजे तुम्हाला या प्रोडक्टबद्दल भरपूर माहिती हा देईल. ठीक, व्हिडिओ एंड करतो. हा व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
Thank you. Visit Happy Homes.
Okay, thank you, thank you.